आज Satara जावली विधानसभा मतदारसंघाचे माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आज प्रभाग क्रमांक 25मध्ये माननीय सौ लीना सूर्यकांत राजू गोरे यांच्या नगरसेविका यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 25मध्ये आज मोतीबिंदू शिबिर, डोळे तपासणी, चष्मे यांचा नंबर काढणे आणि मोतीबिंदू त्याच पद्धतीने मोफत मोतीबिंदू आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया याचं या ठिकाणी तपासणी करण्यात आलेली आहे. अल्प दरात काही जणांना चष्मे या ठिकाणी दिलेले आहेत, म्हणजे निम्म्याच दरात काही जणांना जे चष्मे लागले असतील त्यांचे निम्म्या दरात दिलेले आहेत आणि बाकीचे जे शस्त्रक्रिया आहेत, मोतीबिंदूचं असेल, बाकीच्या काय डोळ्याच्या असतील, त्या पुण्याला नेऊन या ठिकाणी मोफत केल्या जाणार आहेत. याचा आज शिबिर महाराज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 25 मध्ये सगळ्या नागरिकांसाठी उपलब्ध केलं.
माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त सौ लीना गोरे यांनी प्रभाग क्रमांक 25 यामध्ये मोफत नेत्र शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, परत मोतीबिंदू शिबिर आणि आरोग्य शिबिर असे सर्व ह्या प्रकारचे आयोजन केल्यामुळे येथील प्रभाग क्रमांक 25 मधल्या सर्व नागरिक महिलांनी या उपक्रमाचा सर्व महिलांनी लाभ घेतला, त्याबद्दल सौ लीनाताई यांचे मी आभार व्यक्त करते.
आज आमच्या प्रभागात Satara जावलीचे नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर घेतलं होतं. या शिबिरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया व अल्प दरात चष्मा वाटप करण्यात आले. तरी या कार्यक्रमात 500हून अधिक नागरिकांनी सहभाग घेतला. धन्यवाद.
माननीय शिवेंद्रराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त सौ लीना सूर्यकांत गोरे यांनी चष्मा वाटप आणि डोळे तपासणी शिबिर घेतल्याबद्दल त्यांचे आभार.
गोरेसाहेब लीनाताई यांनी शिवेंद्र महाराजांच्या बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छाच्या हे त्यांनी डोळे तपासणीची हे केले, त्यामुळे खूप त्यांचे आभारी आहे सर्वांचे.